आपले विचार, तुमची भावना जी आपल्या किल्लारी गावाबद्दल, परिसराबद्दल आहे, त्याचं एक लेखाजोखा आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि खरोखर संजू बावचळे यांचं कौतुक जेवढं कर तेवढं थोडं आहे. मला तर असं वाटत नाही की किल्लारीत आतापर्यंत असलं कार्यक्रम, माझ्या तर आता कमीत कमी सत्तर बहात्तर वर्ष झालं वय, पण बघण्यात आलं नाही. पण त्या मुलानं एवढं अति प्रश्रम परिश्रम घेऊन ती जी केलेलं आहे व्हिडिओ, ती जी सगळ्या घटना किंवा जे जे गावात जे जे झालं किंवा जे करायचं आहे ती विचार आपलं करून असं युवकांना आपल्या पुढे मांडलेलं आहे. खरोखर ते कौतुकास्पद आहे. व त्या निमित्त का केलं, लोकांसाठी कसं जगलं आणि लोकांसाठी का केलं हे महत्वाचं आहे. फार वर्ष जगलं म्हणून काय कौतुक करण्यासारखं नाही, पण कसं जगलं ह्याला महत्व आहे. त्याप्रमाणे संजूनं केलेलं कार्य खरोखर कौतुकास्पद आहे. आणि त्या सगळ्या गोष्टीचं अनुभवातून आमचे मिसेस सिंग ठाकूर, दादा, अप्पा हे सगळे आमचे ज्येष्ठ भोसले साहेब, त्या सगळं विचार करूनच आपण इकडं आमचं गुलाबदाजी की बाबा चला ठीक आहे, असल्या तरुण पोराच्या मागं आपलं वयोवृद्ध माणसाचा आशीर्वाद राहावं, त्या रूपानं आम्ही इथं आलो. आणि खरोखर हे संजूनं केलेलं काम म्हणजे येणाऱ्या भविष्य काळात ही एक उत्कृष्ट काम म्हणून त्याचा पायंडा पडणार आहे. तसंच या वाढदिवसाच्या निमित्तानं महेश कधी वाढदिवस आहे असं मला आत्ता सांगितलं संजूनं, तसंच आपलं संजूचं पण वाढदिवस आहे. तर मी देव ईश्वरचरणी प्रार्थना करतो की संजूला दीर्घायुष्य लाभो, त्यांच्याबरोबर महेशचं दीर्घायुष्य लाभो व त्यांना तसंच कार्यात अतिउत्साह निर्माण व्हावं आणि सगळ्या लोकांनी सहकार्य करावं अशी भावना व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.